यंदा खूपच कठीण उन्हाळा सर्वांनी अनुभवला. ग्रामीण भाग तर दुष्काळाने होरपळून निघाला. तथापि आनंदाची बाब म्हणजे यावेळी मुरगाचा पाऊस चांगला झालाय. त्यामुळे पहिला पाऊस व त्यानंतर पेरणी सुरू होणारे दिवस हे शेतकऱ्यांसाठी खूप आनंदाचे असतात. त्या आनंदाचे मोजमाप करता येत नाही किंवा त्याला कसलीही फुटपट्टी लावता येत नाही. पाऊस वेळेवर व्हावा म्हणून मे महिन्यापासूनच शेतकऱ्याचे डोळे आभाळाकडे लागलेले असतात. एक उमेद असते, कितीही पावसाचे वेळापत्रक अनिश्चित असले तरीही पाऊस होणार असा एक विश्वास शेतकऱ्यांच्या मनात असतो. त्याचा विश्वास अनेकदा खरा ठरतो. त्यावेळी आनंदाचे भाव त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसतात, ते शब्दातूनही व्यक्त होतात आणि शेतकरी पेरणीला सुरुवात करतात.
भाव नाही तरी सोयाबीनच पेरताय यावर्षी मग?
नगदी पीक दुसरं काय?
हा
नाही ना, मुगावर त्याला परवडेबल नाही. मोकाचा खर्च काय, पण तरी बी दुसरं पक्कच नाही ना साधन.
म्हणजे काही इलाज नाही मग तुम्ही हे पेरताय.
हे पेरता.
नगदी पीक आहे, भाव नसला तरी पेरावं लागतं.
नगदी तरी पेरावं लागतंय. 44 रुपये भाव आहे म्हणून गेले होते सोयाबीन पडू नाही करा तरी आणखी सोयाबीन.
आता तुमचं मागच्या वर्षीचं पण पडू नये, तर या वर्षी पण भाव अजून तसाच आहे.
होय.
पुढच्या काय होईल माहित नाही.
नाही माहिती. शासनानं हमी भाव जर दिला तर वाढेल तर.
चांगला भाव दिला
हा.
तुम्हाला वाटतं का शासन काही करील?
आज सध्या तर नाही, वरच्या वरचा भाव वाढलेला नाही. हा.
झालं खरीपाचं, रबीत काय करता?
रबीत ज्वारी आणि हरभरा. ज्वारी जनावरांसाठी कडबा आणि आपल्याला खायला ज्वारी होती. हरभरा हे काय विकून ह्यावेळेस हरभराला भाव चांगला होता, आता भाव चांगला, 67 रुपये भाव आहे. पण शेतकऱ्याकडे नसल्याच भावाला आम्ही 5 ने विकला.
हो.
आता 67 रुपये भाव आहे.
नंतर वाढला.
नंतर वाढला. आता आमच्याकडे हरभरा नाही तर कुठला घालायचा?
हो, बरोबर आहे.
आता माल घालाय सोयाबीन आहे, पण सोयाबीनचा भाव वाढला नाही गेला.
हो हो वडिलोपार्जित आहे. वडील
हा, वडीलोपार्जित शेती आहे. वडिलाच्या नंतर आम्ही शेती करतो.
शिक्षण तुमचं?
10वी फेल आहे.
म्हणजे शेतीशिवाय पर्याय नाही.
पर्याय नाही.
किती लोक?
कुटुंबात मी, आई, वडील वारले आणि दोन मुलं आहेत मला.
भावाची हमी शाश्वती नसतानाही तेच तेच पीक घ्यावे लागते, याचा दोष नेमका कोणाला द्यायचा हा प्रश्न आहे. यंदा पाऊस चांगला झालाय, शेतकरी पेरणी करताहेत, पण या पिकाचे पुढे काय होणार याचा फैसला मात्र अन्य कोणीतरी करणार आहे, हे दुर्दैव आहे.